मिसमॅच फेमस मराठमोळी अभिनेत्री prajakta लग्नबंधनात अडकलेली आहे. तिचा बॉयफ्रेंड वृषांक खनाल याच्याशी कर्जतमध्ये तिने लग्न केलेले आहे. prajaktaने तिच्या लग्नातील काही सुंदर फोटो शेअर केलेले आहेत. prajakta व वृषांक खनाल यांनी कर्जतमध्ये लग्न केले. मेहंदी, हळदी समारंभ, संगीत नाईटनंतर या दोघांचा विवाह सोहळा पार पडला. लग्नात prajakta आणि वृषांकने अनिता डोंगरेचे डिझाईन केलेले कपडे घातले होते. prajaktaने लग्नात आयव्हरी रंगाचा पेस्टल रंगाचे वर्क असलेला लेहंगा घातला होता, तर वृषांकने पांढरी शेरवानी परिधान केली होती. लग्नात prajakta आणि वृषांक फारच सुंदर दिसत होते. वृषांक मूळचा नेपाळचा आहे. prajakta आणि वृषांक खनाल तेरा वर्षांपासून रिलेशनशिपमध्ये होते. दोन वर्षांपूर्वी त्यांनी साखरपुडा केला होता. त्यानंतर ते लग्न बंधनात अडकले. कर्जतमध्ये दोघांचा लग्नसोहळा मोठ्या थाटामाटात पार पडला. लग्नात दोघांचे कुटुंब व जवळचे मित्र-मैत्रिणी उपस्थित होते. prajakta अभिनेत्री नव्हती, त्याआधीपासून ती व वृषांक एकत्र आहेत. वृषांक हा काठमांडू, नेपाळचा आहे आणि एका मित्राच्या माध्यमातून त्याची prajaktaशी ओळख झाली होती. गणपती पूजेदरम्यान दोघेही एकमेकांना भेटले होते. इथेच वृषांकने prajaktaला डेटसाठी विचारलं होतं. त्यानंतर दोघांच्या भेटीगाठी वाढल्या आणि ते प्रेमात पडले. वृषांक खनाल हा वकील आहे आणि मुंबईत राहतो. त्याचे कुटुंबीय नेपाळमध्ये राहतात. prajakta बरेचदा वृषांकबरोबर त्याच्या घरी नेपाळला गेलेली आहे. prajakta ही लोकप्रिय यूट्यूबर आणि यूट्यूबवर मोस्टली सेन या नावाने ती ओळखली जाते. prajaktaचे लाखो फॉलोअर्स आहेत. यूट्यूबवर यश मिळाल्यानंतर ती अभिनयाकडे वळली. तिला नेटफ्लिक्सवर सीरिज मिसमॅचमध्ये डिंपल आहुजा ही भूमिका मिळाली. या भूमिकेने तिला खूप लोकप्रियता मिळाली. ही सीरिजही खूप गाजली. या सीरिजचे आतापर्यंत तीन सीझन आले आहेत. या सीझनमध्ये रोहित सराफ, रणविजय सिन्हा, विद्या माळवदे, तारुद्दे रैना हे कलाकार आहेत. अभिनेत्री असलेली prajakta आता लेखिका झालेली आहे. नुकतंच तिने एक पुस्तक प्रकाशित केलेलं आहे. तर तुम्हाला prajakta कोळी आणि तिचा नवरा वृषांक हा आवडता का हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आतापर्यंत एकटा जीव सदाशिव या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायलाही विसरू नका. धन्यवाद.